कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. आज सतरा जून दोन हजार चोवीस ही माझी आंब्याची बाग आहे, एक एकरची. एक एकरमध्ये दोनशे आंब्याची झाडांची लागवड केलेली आहे आणि याच्या बांधावर टिश्यू कल्चरची सागवानची लागवड मार्च दोन हजार तेवीसमध्ये केली होती. या सागाला पंधरा महिने पूर्ण झालेले आहे. हे पहा, सागवान पंधरा महिन्यामध्ये अशा प्रकारे सागवानची वाढ झालेली आहे. आणि प्रत्येक वेळेस हे जे फाटे फुटलेले आहेत, हे जे अनावश्यक फांद्या आहेत, ह्या अनावश्यक फांद्या आल्यानंतर ह्या काढून टाकाव्या लागतात. कारण ह्या फांद्यामुळं काय होतंय की याची जी अन्नद्रव्य आहे या अनावश्यक फांद्यालाच जाते आणि हे हे जे खोडभरणी आहे ही खोडभरणी पूर्ण होत नाही. त्यामुळं हे पूर्ण हे अशा पद्धतीने हे काढून टाकायचं. हे काढल्यानंतर याची जी खोडभरणी आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे होते. हे पहा, हे पंधरा महिन्याचं सागवान आहे. पंधरा महिन्यामध्ये याची खोडभरणी अशा पद्धतीनं झालेली आहे. याची उंची वीस फूट आहे. पहा, हे वीस फूट झालेलं आहे. ह्याला जर असं वाकवलं तर ह्याला काहीच होत नाही. किती वाकवा, मोडणार काही होईना. किती पण वाकवलं तरी हे मोडत नाही. हे अशा पद्धतीनं किती वाकवा, ह्याला काही होईना. हे पहा, हे अशा पद्धतीनं याची जी हे अनावश्यक फांद्या आहेत ह्या काढलेल्या आहेत. याच्यापूर्वी या ठिकाणाहून फांद्या अनावश्यक कट केल्या होत्या, परंतु त्याला पुन्हा दोन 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 आले. त्याच्यामुळं काय झालंय, परत त्याला येत आहेत. मग हे हे काढून टाकायचं. हे पहा, हे हे इकडचं हे काढलेलं हे अशा पद्धतीने अशा पद्धतीने काढलेले हे पहा, काढल्यानंतर किती छान आता ह्याचे खोड दिसत आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.